नमस्कार, अ, माझं नाव विशाल शेळके आणि मी आता सध्या आलोय पिंपळे गुरवमध्ये. आपण ही आजींच्या घरी आलेलो आहे आणि गेली दोन महिन्यापूर्वी आपण आजींना ना सक्सेस ऑर्थो पावडर दिली होती, तर त्याचा रिझल्ट आपण आपण आजींच्या तोंडातून ऐकू. आजी, तुमचं नाव सांगा.
कमल किसन दराणे.
अ, तुम्हाला याच्यापूर्वी काय त्रास होता?
सांधे दुखायचे, गुडघे दुखायचे.
ओके.
असं उठतं.
आणि डॉक्टरांनी तुम्हाला काय सांगितलं होतं याच्यावरती?
ऑपरेशन सांगितलं होतं गुडघ्यांचं.
आणि किती खर्च साधारणतः सांगितला होता?
तीन पर्यंत सांगितलं होतं वाटतं.
तीन लाखापर्यंत खर्च सांगितला होता.
तीन लाख
पण मित्रांनो पहा, आपले जे सक्सेस ऑर्थो पावडर आहे आजींना गेली दोन महिने दिले आपण आणि खूप छान रिझल्ट आहे त्यांना.
हं. रिझल्ट आला हो.
त्यांचं आज ऑपरेशन टळलंय. आजी खूप छान पद्धतीने आज चालतायत. त्याच्यानंतर त्यांचं वर्किंग जी पोझिशन आहे ती एकदम व्यवस्थित आहे.
हं.
म्हणजे आजी, तुम्ही काय सांगाल बाकीच्यांना पण, हे घेतलं पाहिजे की नाही घेतलं पाहिजे तुम्हाला?
घेतलं पाहिजे सगळ्यांनी, चांगलं आहे. ऑपरेशन नाही केल्यापेक्षा आपलं हे घेतलेलं चांगलं.
तर असा म्हणजे छान वाटतंय तुम्हाला एकंदरीत, एक समाधान आहे.
आपलं उठता येतं, बसता येतं जरा. छान वाटतं हो. समाधान वाटलं त्याच्यामध्ये.
तर पहा मित्रांनो, सक्सेस ऑर्थो पावडर एवढं छान आहे प्रोडक्ट की हे प्रत्येक घरामध्ये प्रत्येकाने ज्या व्यक्तीला हाडांचे त्रास आहे त्यांनी शंभर टक्के वापरलं पाहिजे.
हं.
तर thank you.